नंतर मी प्रेस कॉन्फरन्समध्ये ये नंतर. बंधू भगिनींचे मनापासून स्वागत. सनई बंद करूया. वास्तविक इलेक्शनची भागदौड आहे आणि आज स्क्रुटनी आहे, त्याच्यामध्ये सुद्धा सारखी डेव्हलपमेंट प्लॅनच्या संदर्भात घेतलेली आहे, कारण आपल्याला कल्पना आहे की पुणे शहराचा डेव्हलपमेंट प्लॅन जुन्या हद्दीचा आपण पारित ह्या ठिकाणी करत असताना राज्य शासनाने तो पुणे महानगरपालिकेच्या जनरल बॉडीकडनं काढून घेतला आणि त्याच्या 2017ला काढलं, 5 जानेवारी 2017ला काढलं आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं गेलं की जे सबस्टॅन्शियल मॉडिफिकेशन्स आहेत ती सबस्टॅन्शियल मॉडिफिकेशन्सवर सजेशन्स ऑब्जेक्शन्स द्यायला नागरिकांना एक महिना दिला आहे. वास्तविक निवडणुका तोंडावर असताना ह्या पद्धतीचे सजेशन ऑब्जेक्शन्सला लोकांना सामोरं देणं हे अत्यंत चुकीचं होतं. इलेक्शन कोड ऑफ कॉन्डक्ट असताना ही सजेशन्स ऑब्जेक्शन्स लोकांनी तिथं मांडायची. दुसरं म्हणजे राजकीय पक्ष सगळे इलेक्शनच्या गडबडीत असतील आणि त्यांना ह्याचा अभ्यास करायला सुद्धा वेळ मिळणार नाही. ह्या पद्धतीच्या वातावरणात राज्य शासनाने ह्या अत्यंत रडीचा डाव खेळलेला आहे. एवढे वर्ष त्यांनी किंवा एवढे महिने त्यांनी सजेशन ऑब्जेक्शनसाठी नोटिफिकेशन काढलं नाही आणि इलेक्शनच्या तोंडावर हे काढले, जेणेकरून सर्व राजकीय पक्ष ही सजेशन ऑब्जेक्शन किंवा हे नोटिफिकेशन अभ्यास करायला सुद्धा त्यांना वेळ मिळणार नाही. ह्या पद्धतीचा टाइम त्यांनी अतिशय चुकीच्या पद्धतीने साधला आहे. आपल्याला कल्पना आहे की 5/1/2017ला काढलेले हे नोटिफिकेशन आहे ते फक्त एक डॉक्युमेंट आहे. या डॉक्युमेंटमध्ये आपल्याला काही समजत नाही लेमॅनला. एक तर ते इंग्लिशमध्ये, तर मराठी वाचकांना ते समजणार नाही, त्यामुळे मराठी भाषिकांनी करायचं काय, त्यांना त्यांचं शहर कसं होणार आहे किंवा राज्य शासनाने नेमकं काय केलंय हे समजलंच पाहिजे, तो त्यांचा हक्क आहे. आणि म्हणून मराठीमध्ये सुद्धा त्याचा अनुवाद हे अनिवार्य होतं, ते राज्य शासनाने केलेलं नाहीये. तर जर हे खऱ्या अर्थाने पुणे शहराचा विकास व्हायचा असेल तर आपल्याला कल्पना आहे की MRTP Act, Maharashtra Regional Town Planning Act, ह्याच्यामध्ये ज्या तरतुदी आहेत त्याच्यामध्ये त्याचा उद्देशच मुख्य असा आहे की तुम्ही लोकांचा सहभाग घेतला पाहिजे, लोकांकडनं त्यांचे सजेशन्स ऑब्जेक्शन्स मागवले पाहिजेत आणि ह्याला पूर्णपणे तिलांजली स्टेट गव्हर्नमेंटनी दिली आहे. आणि ह्याचा निषेध सुद्धा मी एक पुणेकर म्हणून करते, म्हणजे राजकीय पक्षाचे अध्यक्ष म्हणूनच नव्हे, पण एक पुणेकर म्हणून मी पूर्णपणे ह्याचा निषेध करते की इलेक्शनच्या तोंडावर त्यांनी ही रादर नोटिफिकेशन काढलं, त्याला एकच महिना दिला. सगळे राजकीय पक्ष जे एरवी अतिशय ऍक्टिव्ह असतात, हे संपूर्ण प्रोसेस बघण्यामध्ये ते सगळे बिझी आहेत, कोणालाही टाइम नाही, असा वेळ साधून हे राज्य शासनाने केलंय, त्यामुळे त्यांचा निषेध आहे. पण त्याबरोबर अपील सुद्धा केले मुख्यमंत्र्यांना की त्यांनी आम्हाला ही पिरियड एक्सटेंड करून द्यावी, मॅप्स द्यावे, मराठीमध्ये डॉक्युमेंट द्यावा आणि एक महिन्याच्या ऐवजी 2 महिने टाइम देऊन आपल्याला सजेशन ऑब्जेक्शन दाखल करण्याला मुदत द्यावी. पक्षाने वास्तविक आपल्याला कल्पना आहे, काही महिन्यापूर्वीच आमदारकी त्यांना दिलेली होती आणि अशा वेळेला उलट त्यांनी लीडरशिपचा रोल घेतला पाहिजे. इतर कार्यकर्त्यांना कशी उमेदवारी मिळेल, इतर कार्यकर्त्यांना कशी त्या ठिकाणी महानगरपालिकेत नेतृत्व करण्याची संधी मिळेल, ह्याच्याकडे आम्ही पाहिलं पाहिजे असं मी समजते. पण त्या ठिकाणी त्यांना 5 वर्ष संधी दिली होती मागच्याला नगरसेविका म्हणून. आदरणीय साहेबांचा आग्रह होता की आता नातेवाईकांपेक्षा आपण कार्यकर्त्यांना संधी देणं गरजेचं आहे, हे माहिती असून सुद्धा त्यांनी ही स्टेप घेणं हे अत्यंत चुकीचं आहे आणि गंभीर घेण्यासारखीच बाब आहे ही.